नमस्कार. आपण कितीही कमवा तरीही महिन्याच्या शेवटी पैसे हातात राहत नाही. घरात सतत खर्च वाढतात, अडचणी येतात, मन अस्थिर राहते. तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण तुम्ही आज जाणून घेणार आहात की घरात पैसे टिकू न देणाऱ्या काही वास्तुचुका आणि धनवाढीचे काही गुप्त उपाय. लोक हे उपाय करून त्यांच्या जीवनात प्रचंड बदल अनुभवत आहेत. चला तर आपण देखील ते अनुभव घेऊया. आता पार्ट 1, घरात पैसे टिकत नाही याची 7 वास्तू कारणे. चला सुरुवात करूया त्या कारणांपासून ज्यामुळे घरातल्या पैशांचा प्रवाह थांबतो. तुटलेल्या वस्तू घरात असणे हे घराची ऊर्जा खाली ओढतात आणि पैशाची हानी करतात. 2. मुख्य दरवाजा घाण किंवा अडथळ्यांनी भरलेला असणे म्हणजे काय? लक्ष्मीच्या मार्गात अडथळा असणे. 3. अनावश्यक वस्तूंचा ढीग. जिथे कचरा तिथे दारिद्र्य हे हमखास असते. 4. उत्तर पूर्व कोपरा हा अस्ताव्यस्त ठेवणे. आयुष्याचा भाग्य कोपरा बंद पाडल्यासारखे आहे. 5. किचनमधील घाण स्टोव्ह. पैसा थांबत नाही आणि आर्थिक ताण वाढतो. घरात पाण्याची गळती होते. जितकी पाण्याची गळती होणार तितके पैशाची गळती देखील होणार. घरात काळोख्याची जागा. अंधार म्हणजे स्थगित ऊर्जा आणि स्थगित ऊर्जा असेल तिथे नशीब प्रवेश करत नाही. आता टीप क्रमांक 2, दारिद्र्य आणणाऱ्या 5 घातक चुका. की या चुका घरात दारिद्र्याची ऊर्जा सक्रिय करत असतात. चला तर पाहूया त्या 5 चुका कोणत्या. 1. रात्री झाडू लावणे. रात्री जर आपण झाडून घेतले तर धनप्रवाह हा तुटतो. 2. पर्समध्ये फाटलेल्या नोटा ठेवणे. बरोबर, पर्समध्ये जर फाटलेल्या नोटा ठेवल्या हा पैसा हा अडकून राहतो. 3. तुळशीला पाणी न देणे.
तुळशीला जर पाणी न घातले तर समृद्धीवर त्याचा परिणाम होतो. 4. तुटकी घडी घरात ठेवणे. तुटकी बंद जर घड्याळ असेल ते घरात ठेवल्यास घरामध्ये दारिद्र्याची ऊर्जा वाढत असते. 5. अनावश्यक इलेक्ट्रॉनिक वस्तू सुरू ठेवणे. अनावश्यक इलेक्ट्रॉनिक वस्तू ते आपल्या घरामध्ये त्याची आवश्यकता नाहीच आहे. अनाठाई खर्च आपण करून ती वस्तू आपण घरात आणतो आणि ती ठेवतो, पण त्यामुळे काय होतं की नकारात्मक लहरी घरामध्ये तयार होत असतात आणि ह्या नकारात्मक लहरी घरामध्ये तयार झाल्या की त्याच लहरी दारिद्र्याला आमंत्रण देत असतात. आता पार्ट 3, लक्ष्मी देवी रागवण्याची 3 कारणे. लक्ष्मी देवीला घरात शीण, घाण आणि तुटलेल्या वस्तू अजिबात आवडत नाही. मुख्य दरवाजा आणि किचनमध्ये अस्वच्छता असणे हे देखील अशुभ असल्याचे लक्षण आहे. तुटलेली भांडी, वस्तू, घरात भांडण, नकारात्मक बोलणे, वादविवाद, प्रचंड क्लेश हे जर घरात असेल तर तिथे लक्ष्मी थांबत नाही, ती रागावते आणि त्या घरातून ती निघून जाते. हे टाळले तर, हे जेव्हा आपण सांगितलं मुख्य दरवाजामध्ये अस्वच्छता असणे, तुटलेली भांडी असणे, घरात भांडण, नकारात्मक बोलणं हे जर टाळले की घरात शांतता आणि धन दोन्ही वाढू लागतात. आता पार्ट 4, संपत्तीचे येण्याचे 5 शुभ संकेत. ज्यावेळेस आपल्याकडे संपत्ती येणार असेल, ज्यावेळेस आपल्याला धनलाभ होणार असेल, त्यावेळेस आपल्याला 5 सिग्नल मिळतात, 5 शुभ संकेत मिळतात. तर ते काय आहे ते 5 शुभ संकेत, ते आता आपण जरा पाहूया. घरात संपत्ती येण्यापूर्वी निसर्ग आपल्याला काही संकेत देत असतो. तर एक आहे घरात अचानक गोड सुवास येणे, घरामध्ये चांगला असा गोड वास येणे. 2, तुळशीचे रोप जोमाने वाढणे. अंगणामध्ये जी तुळस असते त्या तुळशीचं रोप काय होतं, छान असं वाढतं. 3, दिवा शांतपणे दीर्घकाळ पेटणे. आपण देवासमोर जो दिवा लावतो तो जास्त वेळ टिकला, जास्त वेळ चालला, दीर्घकाळ पेटला तर ते पण चांगलं लक्षण असते. अचानक नवी संधी येणे किंवा अचानक नवीन संधी आपल्याला मिळणे. घरात पक्ष्यांचे आगमन होणे. घरात सहजासहजी पक्षी येत नाही, पण जर चुकून आपल्याला घरामध्ये पक्षी येताना दिसले तर त्या घरामध्ये धनलक्ष्मी येण्याचे हे शुभ संकेत मानला जातो. आता हे संकेत दैवी मार्गदर्शन आपल्याला करत असते आणि ते आपण असल्याचे मानले पाहिजे. पार्ट 5, पैशाची गळती थांबवणारे उपाय. जर आपल्याला वाटत असेल की पैशाची गळती थांबावी तर त्यासाठी देखील आपण उपाय पाहूया. धनवाढीसाठी हे उपाय केल्यावर घरात शांतता आणि स्थैर्य वाढते. तर कसा आहे तो उपाय? पर्समध्ये लाल कपडा किंवा नोट ठेवा. पाण्याची गळती लगेच थांबवा. तुमच्या घरामध्ये जर पाण्याची गळती होत असेल, नळातून जर थेंब थेंब असे पाणी टिपकत असेल तर तात्काळ ते नळ दुरुस्त करून घ्या, पाण्याची गळती थांबवा. उत्तर दिशेला कुबेराचे चित्र ठेवा. उत्तर दिशा तुमच्या घरामध्ये जिथे उत्तर दिशा असेल त्या उत्तर दिशेला कुबेराचे चित्र हे तुम्हाला लावायचे आहे. हे जर गोष्टी तुम्ही केल्या, हे जे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या घरामध्ये होणारी जी पैशाची गळती आहे ती नक्कीच थांबली जाईल. पार्ट 6, घरात नशीब आणणाऱ्या वस्तू. आता घरामध्ये नशीब आणणाऱ्या वस्तू त्या कोणत्या आहे ते जर आपण पाहूया. नशीब वाढवणाऱ्या वस्तू घरात ह्या ऊर्जा देखील वाढवत असतात. 1, उत्तर पूर्व दिशेला मनी प्लांट असणे. मनी प्लांट जर घरात उत्तर पूर्व दिशेला जर ठेवला ते देखील एक आपल्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार करत असतात. कासवाचे शिल्प आपल्या घरामध्ये देवघरामध्ये जर कासव असेल, कासव आपण देवासमोर ठेवतो, ते आपल्या घरामध्ये असेल ते देखील एक आपल्यासाठी शुभच असते. क्रिस्टल ट्री आणि शंख व घंटा. क्रिस्टल ट्री, शंख व घंटा या ज्या वस्तू आहे या घरामध्ये ठेवल्यास आपल्या नशिबाला त्या काय करतात, आपल्या नशिबा आपल्याला साथ द्यायला सुरुवात करते. थोडक्यात तर काय, ह्या थोडक्यात या ज्या वस्तू आहे त्या आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ह्या नष्ट करून एक सकारात्मक ऊर्जा तयार करतात, सकारात्मक लहरी तयार करतात, जेणेकरून त्या लहरी आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद येण्यामध्ये आपल्याला त्या कारणीभूत ठरत असतात.
आता आपण पाहूया पुढचा पार्ट 7, पार्ट 7, पैशाचा प्रवाह वाढवणारी सकाळची एक कृती. आपल्याला जर पैशाचा प्रवाह आपल्या घरामध्ये जर आपल्याला असं वाटत असेल की पैशाचा प्रवाह वाढावा, तर सकाळी उठून एक कृती करायची आहे. चला तर आपण पाहूया ती कृती कोणती आहे ती. सकाळी उठून तुळशीला पाणी द्यायचं आहे आणि एक प्रार्थना करायची आहे तिला, की प्रार्थना काय करायची की घरामध्ये माझ्या सुख समृद्धी येऊ दे, घरामध्ये माझ्या सर्व व्यक्तींना चांगले आरोग्य लाभू दे, घरामधील माझ्या सगळ्या ज्या अडीअडचणी आहे त्या तू दूर कर, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी, माझ्या घरामध्ये आनंद हे तू नांदू दे, असं आपण उठून तुळशीला प्रार्थना केली तर घरामध्ये जे असेल नकारात्मक ऊर्जा ती कमी होते आणि एकंदरीत आपल्या जे घरातलं जे वातावरण आहे ते सकारात्मक होऊन आपल्या घरामध्ये सर्व जे व्यक्ती असेल ते आनंदी राहतात. पार्ट 8, किचनमधील चूक. आता किचनमध्ये अशी काय चूक केली तर आपल्याला आर्थिक संकट ओढलं जातं. आर्थिक आणि किचन या दोघांमध्ये इतका असा घनिष्ठ संबंध आहे की किचनचा प्रभाव हा आपल्या आर्थिक परिस्थितीवर होत असतो. किचन जेवढं सुव्यवस्थित टापटीप असेल तेवढीच त्या घराची आर्थिक परिस्थिती देखील सुव्यवस्थित आणि मजबूत असते. किचन जर तुमचे अस्ताव्यस्त, किचन जर तुमचे घाणेरडं, अस्वच्छ असेल तर त्या घराची आर्थिक परिस्थितीसुद्धा ही डगमगीला आलेली असते. थोडक्यात तर काय की किचनचा आणि लक्ष्मीचा म्हणजे धनाचा घनिष्ठ असा एकमेकावर प्रभाव होत असतो. तर आपल्या ज्या किचन रूममधील, आपल्या किचन खोलीमधील जो गॅस स्टोव असतो तो गॅस स्टोव आपण स्वयंपाक केल्यानंतर तो स्वच्छ आणि चकचकीत असा करून तो आपल्याला व्यवस्थित ठेवायचा असतो. तर काही गृहिणी काय करतात की तो गॅस स्टोव असतो तो तसाच स्वयंपाक झाल्यानंतर तास 2 तास तो तसाच राहत असतो. पण शक्यतो ह्या गोष्टी टाळाव्यात आणि तो गॅस तात्काळ स्वच्छ करून तो व्यवस्थित ठेवा.
आणि जी भांडी असतात, जेवण झाल्यानंतर जी भांडी असतात ती भांडी देखील तात्काळ जर आपण स्वच्छ केली तर घरामधले जे आर्थिक संकट असतं हे जे कमी होतं आणि आर्थिक संकट कमी होऊन जो आपल्या घराचा जो आर्थिक पाया असतो तो मजबूत होण्यास या किचनचा चांगला असा वाटा आहे. पार्ट 9, लक्ष्मी कुबेर योग तयार करणाऱ्या वस्तू. आता लक्ष्मीचा आणि कुबेराचा जो योग आपल्या घरामध्ये तयार होतो त्या कोणत्या वस्तूमुळे तयार होतो त्या वस्तू आता आपण पाहूया. धनयोग वाढवणाऱ्या काही वस्तू आहे. तर उत्तर दिशेला कुबेर यंत्र ठेवायचं. तिजोरीत लाल कपड्यात 11 नाणी ठेवायची. कमळाचे चित्र किंवा कमळाची मूर्ती ही आपल्या घरामध्ये ठेवल्यास तर कुबेर आणि लक्ष्मीचा योग तयार होतो आणि कुबेर आणि लक्ष्मीचा योग तयार झाल्यास आपल्या घरामधली जी आर्थिक आपली जी परिस्थिती असते ती मजबूत होण्यास नक्कीच मदत होते. आता पुढचा पार्ट आहे 10, रात्री झोपण्यापूर्वी कराव्या लागणाऱ्या धनवाढ कृती. म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही जर या कृती जर केल्या तर नक्कीच तुमच्या घरातील जे धन असेल, जे तुमची आर्थिक परिस्थिती असेल ती सुधारण्यास नक्कीच त्याची आपल्याला मदत होईल. आता म्हणजे एक कृती काय करायची, पर्स स्वच्छ करा, मुख्य दरवाजाजवळ दिवा लावा, उत्तर पूर्व कोपरा हा स्वच्छ ठेवा. या 3 गोष्टी फक्त 7 दिवस करा आणि बदल स्वतः अनुभवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, वास्तू आणि स्पिरिच्युअल विषयासाठी Subscribe करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा. लवकरच भेटू आणखी आपल्या वास्तूच्या शक्तिशाली रहस्यमयसह आणि तोपर्यंत हे उपाय तुम्ही नक्कीच करा आणि तोपर्यंत माझ्याकडून आपल्या सर्वांना धन्यवाद.